2020 पासून अगदी 2022 पर्यंत कोरोना, डेल्टा, ओमिक्रॉन असे अनेक कोरोनाचे व्हेरियंट्स, त्यांची बदलणारी लक्षणं, उपाय अशा सगळ्या गोष्टी आपण अनुभवल्या, पाहिल्या. 2023 मध्ये कोरोना संदर्भातल्या बातम्या तशा फारच कमी होत्या, पण आता वर्षाच्या शेवटी पुन्हा त्याच बातम्यांनी सगळीकडची जागा घेतली आहे. सिंगापूर, चायना या ठिकाणी कोरोनाचा नवा व्हेरियंट आल्याच्या आधी बातम्या येत होत्या, पण आता आधी केरळ आणि महाराष्ट्र, गोवामध्ये देखील कोरोनाचे रुग्ण वाढतायत. JN.1 नावाचा नवीन व्हेरियंट या 3 राज्यात सापडल्याच्या बातम्या आल्यात. सरकारी यंत्रणा देखील अलर्ट मोडवर आल्या असून खबरदारी घेण्याचं आवाहन सरकारकडून करण्यात आलंय आणि घाबरण्याची गरज नाही असं देखील सांगितलं जातंय. पण कोरोना पुन्हा कसा आला, JN.1 आणि कोरोनाचा काय संबंध आहे, लक्षणं काय आहेत, उपाय काय करायचे, सोबतच हा कोरोना किती डेंजर असू शकतो, सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पहिला प्रश्न म्हणजे कोरोना पुन्हा कसा आला. पहिल्यांदा इथे एक गोष्ट क्लिअर करूयात की सध्या ज्या नव्या व्हेरियंट बद्दल बातम्या येत आहेत त्या JN.1 या व्हेरियंटचे आतापर्यंत देशभरात 21 रुग्ण सापडलेत. त्यातले 19 गोव्यात, एक केरळ आणि एक महाराष्ट्रातील सिंधुदुर्गमध्ये सापडलाय. या व्हेरियंटमुळे आतापर्यंत देशभरात कोणाचाही मृत्यू झालेला नाहीये. तर दुसरीकडे कोरोनाचे रुग्ण मात्र यापेक्षा जास्त आहेत. गेल्या 24 तासात देशात 614 नवीन कोरोना रुग्ण सापडलेत. त्यापैकी 242 केरळमध्ये आहेत. या कालावधीत केरळमध्ये 4 जणांचा मृत्यू झालाय, तर महाराष्ट्रात 20 डिसेंबरला कोरोनाचे 14 नवीन रुग्ण सापडलेत. आता कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ होण्याचं महत्त्वाचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे हवामानात होणारे बदल. सध्या थंडीमध्ये वाढ झाल्याने ताप, सर्दी, खोकला अशा इन्फ्लुएन्झा सारख्या आजाराचे नमुने देखील कोरोनाच्या तपासणीसाठी पाठवण्यात येत आहेत. टेस्ट करणाऱ्या लोकांचे प्रमाण वाढले, त्यामुळे आकड्यांमध्ये देखील वाढ झालेली दिसते. यातला दुसरा प्रश्न म्हणजे JN.1 काय आहे, तो भारतात आला कसा, किती घातक आहे? इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चचे महासंचालक डॉक्टर राजीव बहल यांच्या मते पहिला JN.1 variant 8 December रोजी केरळमधील तिरुवनंतपुरम येथे आढळून आला. 79 वर्षीय महिलेचा अहवाल पॉझिटिव्ह आला. महिलेमध्ये इन्फ्लुएन्झा सारखी आजाराची सौम्य लक्षणे होती, मात्र नंतर ती बरी झाली. कोविड सब व्हेरियंट JN.1 प्रथम युरोपियन देश लक्झेंबर्गमध्ये ओळखले गेले. येथून ते अनेक देशांमध्ये पसरू लागले. हे सब व्हेरियंट पिरोलो व्हेरियंटशी जोडलेले आहेत. डॉक्टरांच्या मते हा व्हेरियंट फार घातक नाहीये, मात्र तो फार वेगाने पसरतो. 40 पेक्षा अधिक देशात तो आतापर्यंत पसरलाय. हा विषाणू शिंकेतून निघालेल्या कणांमुळे हवेत पसरतो. WHO ने कोरोनाचा नवा सब व्हेरियंट JN.1 या व्हेरियंटचं व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट मध्ये वर्गीकरण केलंय, म्हणजे याला कोरोनाचा सब व्हेरियंट म्हणून मान्यता दिली आहे. WHO ने असं म्हटलंय की यामुळे लोकांना फारसा धोका नाही. आतापर्यंत आढळून आलेले रुग्ण आणि परिस्थिती पाहता JN.1 आरोग्यासाठी धोकादायक नाहीये. सध्याची लस या व्हेरियंटवर प्रभावी आहे आणि रुग्णांना त्यातून बरं होण्यासाठी फायदेशीर ठरते असं WHO ने म्हटलंय. तर JN.1 ची लक्षणं काय आहेत? डॉक्टरांच्या मते ज्या लोकांमध्ये हा नवा व्हेरियंट आढळून आलाय त्यांना थंडी वाजून येते, खूप थकवा जाणवतो, ताप येण्याची देखील शक्यता असते.
उलट्या, अतिसार, सतत मायग्रेनचा त्रास अशी देखील लक्षणं यामध्ये दिसू शकतात. अशा रुग्णांनी या संदर्भात लगेच डॉक्टरांकडे जाऊन टेस्ट करून घेतल्या तर आजाराचं निदान लवकर होऊ शकेल. ही लक्षणं बरी होण्यासाठी त्यांना 2 ते 3 दिवस लागू शकतात. मात्र रुग्णाला पूर्ण बरं होण्यासाठी एक आठवडा लागू शकतो. यासाठी डॉक्टरांनी दिलेली औषधं वेळेवर घेऊन विश्रांती घ्यावी. सध्या मुख्यतः वयस्कर लोकांनी आणि लहान मुलांनी या संदर्भात जास्त काळजी घ्यावी असं सांगितलं जात आहे. ज्यांना श्वसनाचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा या परिस्थितीत काळजी घेणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न म्हणजे JN.1 वर आधीची लस प्रभावी आहे का आणि बूस्टर डोसचं काय? कोरोनावर आलेल्या लशी ज्या लोकांनी घेतल्यात त्यांना या व्हेरियंटचा धोका कमी असू शकतो, पण लस घेतली नाही त्यांना याचा धोका निर्माण होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. केरळचं उदाहरण घ्यायचं तर ज्या 30% लोकांनी लस घेतली नाही त्यांच्यातल्या 3% लोकांना कोरोना आणि JN.1चा संसर्ग झालाय, त्यामुळे लस प्रभावी ठरते. दुसरीकडे बूस्टर डोस घेणं देखील सुरक्षित असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यामुळे JN.1 या व्हेरियंटवर कोणती वेगळी लस शोधण्यात आलेली नसली तरी आधीच्या लसीचे डोस आपल्याला यापासून सुरक्षित ठेवू शकतायत. पुढचा प्रश्न म्हणजे या आजारावर उपाय आणि खबरदारी काय? केंद्र सरकारने प्रत्येक राज्याला या व्हेरियंटपासून सावध राहण्याचा इशारा दिला. याशिवाय संपूर्ण प्रशासनाला सतर्क राहण्यास सांगण्यात आलंय. कोरोना प्रकरणामध्ये अचानक वाढ झाल्यास परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी भारताच्या आरोग्य मंत्रालयाने अनेक राज्यांमधील रुग्णालयांमध्ये मॉक ड्रिलचं आयोजन केलंय. राज्यांना दिलेल्या सूचनांनुसार हा व्हेरियंट RT-PCR चाचणीद्वारे तपासला जाऊ शकतो. यात RT-PCR चाचण्या मोठ्या प्रमाणावर करण्यात याव्यात अशी विशेष विनंती देखील करण्यात आली आहे. ज्या रुग्णांना इन्फ्लुएन्झा सारखे आजार आणि गंभीर तीव्र श्वसनाचे आजार झालेत अशांना जिल्हा स्तरावरील रुग्णालयांमध्ये विशेष देखरेखीखाली ठेवावे अशी सूचना करण्यात आली आहे. येणाऱ्या सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर सर्वांनी खबरदारी घ्यावी, लोकांनी खोकताना किंवा शिंकताना योग्य ती काळजी घ्यावी असं सांगण्यात आलंय. याशिवाय कर्नाटक राज्यात खबरदारी म्हणून सर्वांना मास्क कंपल्सरी करण्यात आलाय. आता ही झाली यंत्रणांची तयारी, पण लोकांनी शक्यतो बाहेर पडताना मास्क वापरावा, हात धुणे, सार्वजनिक ठिकाणी जाणे टाळणे, घरात राहणे आणि लसीकरण करणे हे कोविड टाळण्यासाठीचे साधे नियम पाळायला हवेत. शक्यतो परदेशातून बाहेरून कोणी आलं असेल तर त्यांनी 2 दिवस होम आयसोलेशनमध्ये राहायला हवंय. थोडक्यात सध्याचा व्हेरियंट हा जास्त घातक नसला तरी तो वेगाने पसरत असल्याने खबरदारी घेण्यासाठी सांगितलं जात आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा काही लक्षणं जाणवली तर डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य औषधं घेऊन विश्रांती घ्या. अफवांवर विश्वास ठेवू नका आणि योग्य आणि सविस्तर माहितीसाठी bolbhidu पाहत राहा.